Hello friends, Shri Swami Samarth. Kitchen magic with Monali या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण चॉकलेट फ्लेवरची कुकीज बघणार आहोत. चला तर मग बघूया काय काय लागणार आहे साहित्य. कोको पावडर घेतला आहे, baking powder, baking soda, dry fruits, इलायची पावडर, बटर, व्हॅनिला एसेन्स आणि डेकोरेटसाठी मिल्क पावडर आणि तूप आणि पिठी साखर, एवढ्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत. चला तर मग बघूया. पहिले प्री हीट करण्यासाठी आपण ओव्हनमध्ये करणार आहोत, तर ओव्हनला प्री हीट 160 सेल्सिअस डिग्रीवर ठेवूयात. तूप घेऊन घेऊ आणि बटर पण टाकून देऊ. 10 मिनटं आधीच मी काढून घेतलं होतं बटर आणि पिठी साखर. याचं आपण मिक्स करून घेऊ. हाताने पण फेटू शकतात तुम्ही आणि क्रीम मशीनने पण फेटू शकतात. तर आपण माझं जड होतं म्हणून आपण त्याच्याने करूयात. छान सॉफ्ट होतं त्याच्याने, लवकर होतं. 3 ते 4 मिनटं बघू शकतात तुम्ही, कलर पण चेंज झाला आहे आपला बॅटरचा. आणि गाळणी घ्यायची आहे, त्याच्यात मैदा टाकला आहे, मिल्क पावडर आहे. हातानेच पीठ मळण्यासारखं मळायचं आहे. ChocolateFlavor एसेन्स टाकला, इलायची पावडर टाकलं आणि हाताने आपण हलक्या हातांनी, सॉफ्ट सॉफ्ट हातांनी त्याला मळून घेऊयात. जास्त प्रेस करायचं नाही, नाहीतर तूप त्याला सुटतं साईडने. कोणी कोणी मीठ एकदम चिमूटभर मीठ पण टाकतात, पण मी टाकलेलं नाही याच्यात मीठ.
5 मिनटासाठी आपण झाकून ठेवू दे. एक ट्रे घ्यायचा आणि त्याला बटर किंवा तूप लावून द्यायचं. झाले आपले 5 मिनटं. बघू शकतात एकदम सॉफ्ट झाला आहे आपला गोळा. खूप टेस्टी लागतं, छान, मुलांना खूप आवडतं. बाहेरचं देण्यापेक्षा आपण घरी केलेलं बरं. नक्की ट्राय करा तुम्ही. हातावर पेढ्यासारखा गोळा करून घ्यायचा, सगळे तसेच करून घ्यायचे आणि त्याला डेकोरेट करून द्यायचं. मी चॉकलेट आणि हे घेतलं आहे ड्रायफ्रूट्स, सगळे असेच गोळे करून घ्यायचे. आणि गुलाबाच्या कळ्या घेतल्या मी, एक ट्रेमध्ये टाकून बघणार आहे. सगळे गोळे करून घेतलेत मी तसेच सेम. त्याला आता डेकोरेट करून देऊ बदाम आणि गुलाबाच्या कळ्यांनी. चॉकलेट पण मी क्रश करून घेतलं आहे, ते पण लावणार आहे वरती. ऑप्शनल आहे, तुम्ही लावा, नाही तर पिस्ता काजू तुम्ही लावू शकता. चॉकलेट पण लावून देणार आहे त्याच्यावरती. बघू शकता तुम्ही आपला डेकोरेट झाला आहे. आता चला तर मग प्री हीटला आपण ओव्हन ठेवलं होतं, आता ओव्हनमध्ये ठेवून देऊयात 15 ते 20 मिनटासाठी. 15 मिनटं झाली की चेक करा. चला तर आपण ठेवून दिलेलं. दुसरी प्लेट पण आपली झालेली. बघू शकता तुम्ही ओव्हनमध्ये ठेवले, दिसत असेल तुम्हाला. वाव, खूप छान झालेत. <laughs> मला खूप आवडलेत. कधी गार खाऊन बघू शकता तुम्ही, जवळून पण दाखवते तुम्हाला मी. खूप सुंदर, टेस्टी आणि छान आलेत. तुम्ही नक्की ट्राय करा. अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूयात, छान छान व्हिडिओसोबत. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye, thank you.